नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची व दिलासा दिलासादायक अपडेट आणि माहिती आहे, कारण की सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, याचबरोबर याच्या व्यतिरिक्त म्हणजे सोळा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर होणार आहे, याच्या संदर्भात हेक्टरी किती रुपये आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि शेतकऱ्यांना त्यासाठी काय काय कामे करावे लागणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्या जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण सोळा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली ती यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो जालना जिल्ह्याचा मोठा प्रस्ताव आहे, तो म्हणजे दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस शेतकऱ्यांचा संपूर्ण शेतकऱ्यांचे पंचनामे तलाठी सरांच्या माध्यमातून जिल्हा कार्यालयाला सुपूर्द केले आणि जिल्हा कार्यालयाच्या माध्यमातून शासनाला तो प्रस्ताव पेंडिंग आहे. त्यामुळे हा आता स-, स-, सरकार स्थापन झाल्यावर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून जालना जिल्ह्याचा प्रस्ताव मंजूर होईल आणि हा शंभर टक्के प्रस्ताव गेलेला आहे. त्यामुळे दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस ची मंजूर केली जाणार आहे. याचबरोबर पुढचा प्रस्ताव आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन लाख सोळा हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस ची भेटणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्याचा प्रस्ताव याच्या अगोदरच आचारसंहितेपूर्वीच मंजूर झालेला आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचा प्रस्ताव होता परभणी जिल्ह्याचा आणि परभणी जिल्ह्यातील पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये शासनाच्या माध्यमातून याच्या अगोदरच मंजूर केलेले आहेत आणि हा प्रस्ताव चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे हिंगोली जिल्ह्याचा आणि हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला पोहोचलेला आहे आणि एकूण हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे आणि या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस ची भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास आठ लाख शेतकऱ्यांना आठशे कोटी रुपयाचा एवढा मोठा प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहे आणि तो प्रस्ताव सुद्धा सरकार स्थापन झाल्यावर लवकरच मंजूर केला जाणार आहे. जवळपास आठ लाख शेतकऱ्यांना आठशे कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे बीड जिल्ह्याचा आणि बीड जिल्ह्याचा बीड जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आहेत, ज्यामध्ये पहिला प्रस्ताव शासनाने विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजे चार ऑक्टोबरला मंजूर केला होता. त्यामध्ये फक्त एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना चौपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. परंतु बीड जिल्ह्यातील पुढचा प्रस्ताव खूप मोठा आहे, तो म्हणजे दोन लाख आठ हजार शेतकऱ्यांचा तो प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहे आणि सरकार स्थापन झाल्यावर ते मंजूर सुद्धा केला जाईल अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील दोन लाख पन्नास हजार शेतकरी दोन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे, कारण की हा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, शासनाकडे पेंडिंग आहे, परंतु लवकरच मंजूर केला जाणार आहे. याचबरोबर पुढचा प्रस्ताव आहे धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. ज्यामध्ये आपण मित्रांनो आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातल्या या आठही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. काही जिल्ह्या दोन ते तीन जिल्ह्यामध्ये प्रस्ताव मंजूर झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्हा, याचबरोबर अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा, याचबरोबर अकोला जिल्हा, सोलापूर जिल्हा, पुण्यश्लोक अहिल्यानगर या सोळा जिल्ह्यामध्ये सॉरी या चौदा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई शंभर टक्के भेटणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीचे नुकसान भरपाईचे प्रस्ताव विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात आलेले आहेत आणि शासनाच्या माध्यमातून आता सरकार स्थापन झाल्यावर हे सगळे प्रस्ताव मंजूर होणार आहेत. तर मित्रांनो आता याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर पुढचे प्रस्ताव मंजूर झालेले प्रस्ताव आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार शासनाने प्रस्ताव मंजूर केले होते काय, त्यामध्ये रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, या तिन्ही जिल्ह्यातील पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना चौदा लाख एक हजार रुपये मंजूर केले आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्याचा सॉरी लातूर जिल्ह्याचा अगोदरच मी तुम्हाला जी काही सांगलं ती थो, थोडी माहिती थोडी डिफरंट आहे, कारण की लातूर जिल्ह्याचा प्रस्ताव चार ऑक्टोबर रोजीच मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये लातूर जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आहेत, ज्यामध्ये पहिला प्रस्ताव फक्त तीनशे सव्वीस शेतकऱ्यांचा आहे आणि त्या तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना एकवीस लाख आठ हजार रुपये पहिल्या प्रस्तावानुसार मंजूर केलेत आणि दुसऱ्या प्रस्तावानुसार लातूर जिल्ह्यातील तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर चार ऑक्टोबरच्या जी आरनुसार सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपण जर पाहिलं तर नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसाठ शेत एकोणसत्तर शेतकऱ्यांना नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसत्तर शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर दुसरा एक प्रस्ताव शासनाने जवळपास बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मंजूर केला होता आणि तो प्रस्ताव होता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार गडचिरोली जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार, वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना एकंदरीत अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार रुपये आणि नागपूर विभागातील या चारही जिल्ह्यातील एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई तेवीस सप्टेंबर रोजीच्या जी आरनुसार मंजूर केलेली आहे. याचबरोबर पुढचा पुढचा जिल्हा आपण जर पाहिला तर पुणे विभागातील तीन जिल्हे मंजूर केले आहेत. त्यामुळे पुणे विभागातील पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार रुपये आणि सातारा जिल्ह्यातील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख रुपये, सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली आहे. आणि एकंदरीत या पुणे विभागातील पुणे जिल्ह्यातील पुणे विभागातील तिन्ही जिल्ह्यातील अठरा हजार अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली आहे. याचबरोबर पुढचा प्रस्ताव आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाच जिल्ह्याचा आणि या पाचही जिल्ह्यातील अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, या शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये. अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख. यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख. बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव आहे, त्या शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपये. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या अमरावती विभागातील या पाचही जिल्ह्यातील सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि एकंदरीत या बारा जिल्ह्यातील दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे जून, जुलै आणि ऑगस्ट म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंतची ही अतिवृष्टी नुकसान भरपाई सरकारने मंजूर केली. आणि पंधरा ऑगस्ट नंतर जे काही प्रस्ताव आलेले ते सर्व प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून पेंडिंग ठेवण्यात आले आणि जे काही नवीन आता सरकार येईल आणि सरकार स्थापन झाल्याच्या नंतर हे सर्व प्रस्ताव मंजूर करून शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात येईल. आणि ही अतिवृष्टी नुकसान भरपाई हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी आपण जर पाहिलं तर सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर अशा प्रकारची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ही अतिवृष्टी नुकसान भरपाईची मर्यादा दोन हेक्टर नाही तर ही तीन हेक्टर आहे, म्हणजे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता हे जे काही सर्व प्रस्ताव मंजूर झाले आहेत, जे काही मंजूर झालेले प्रस्ताव आहेत ते मंजूर झालेले प्रस्ताव आता एक तारखेपासून वाटप होण्याची शक्यता आहे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये. आणि जे काही प्रस्ताव प्रस्ताव मंजूर व्हायचे बाकी राहील ते प्रस्ताव मंजूर होतील आणि नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.